हॅलो फ्रेंड्स, काकी पा किती अ, काम करत आहे. सकाळपासून काम करत आहे. पहिले किती घाण होतं हे घर, पण हे किती स्वच्छ. त्या काकी काकीने एवढं केलेले. आता का काकीचं घर होणार आहे.
लांब दादा.
हे पा, काकीने किती स्वच्छ केलेलं आहे. पहिले खूप खराब होत हे. याला रंग दिलेला आहे या घराला. पहा.
बघा फ्रेंड्स, आता माझं झाडायचं काम चाललंय.
काकी थांबा.
चल थांब,
काकी थांबा हा. ते काय काकी हा काढा. काकी तर
फेकून द्यायचं तो काम.
घाण झालाय ना.
ती बालद्या
काढी का?
हा ते काढून फेकून देऊ ना आता. चांगलं वाटतं ना त्यांनी.
पहा, छोटे छोटे मुलं कशी मदत करताय.
असं चांगला
पहा,
काकी चांगला.
देऊ आता, डायरेक्ट फेकून देऊ आपण आता.
हे पहा, ही झाडू मारते.
नाही बाय बाय.
बघा काकी मी फेकून देते.
नाही नाही, तू नको फेकायचं.
पहा, इकडची फरशी
प्लीज
अगं इथं नाही फेकायचं आपल्याला, घंटा गाडी घ्यायचं चालली सांगायला.
पुसलेली आहे. हे पहा, हे पहा, खूप खराब होत हे घर.
काकी तिकडे का रंग दिला आहे पण?
बघा आता कपड्यांच्या घड्या घालते मी. लांब जाय, लांब लांबून दाखवायचं.
काकी थांब, टाळीवरती.
जर टायरची घडी, टायरची घडी घाल.
हा काकी ठेवून देऊ का? थांबा ठेवते. काकी एवढं झाडून झालं माझं.
झालं का? तिकडे सुटली नाही का?
नाहीये ना. थांब सांगते. तू तर गेलीच आहे.
हे पहा,
नाही तिकडे.
खूप पसारा होता या घरामध्ये, तो एवढा आवरलेला आहे.
असं लांबून लांबून लांब. असं.